नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
गणेशोत्सवातील ध्वनीप्रदूषण प्रकरणी कोल्हापुरात मंडळाच्या चार पदाधिकाऱ्यांना एक वर्ष कारावास. गणेशोत्सवात ध्वनी मर्यादेचे उल्लंघन करीत साऊंड सिस्टीम लावल्याचे सिद्ध झाल्याने राजारामपुरी येथील गणेश तरुण मंडळाच्या चौघा पदाधिकाऱ्यांना एक वर्ष साधा कारावास आणि प्रत्येकी 15,000चा दंडाची शिक्षा शुक्रवारी झाली. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी 11 पंकज राजपूत यांनी हा निकाल दिला. सन 2016च्या गणेशोत्सवात तत्कालीन शहर पोलीस उपाधीक्षक भारतकुमार राणे यांनी न्यायालयात हा खटला दाखल केला होता. गणेश तरुण मंडळ राजारामपुरीचा अध्यक्ष योगेश दीपक मोहिते, उपाध्यक्ष कुणाल हितेंद्र पाटील, सचिव इंद्रजित सर्जेराव नाईक निंबाळकर, खजिनदार पंकज श्रीरंग चौगले, सर्व राहणार राजारामपुरी, 12वी गल्ली, कोल्हापूर अशी शिक्षा झालेल्या पदाधिकाऱ्यांची नावे आहेत. या खटल्यातील साऊंड सिस्टीम मालक, ट्रॅक्टर चालक यांच्यावरही गुन्हा प्रलंबित आहे. निकालपत्रातील माहितीनुसार सन 2016 मधील गणेश उत्सवात पोलीस प्रशासनाने शहर आणि परिसरातील सर्वच मंडळाच्या बैठका घेऊन ध्वनी मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जातील असं बजावलं होतं. तरीही अनेक मंडळांनी गणेश उत्सवात साऊंड सिस्टीम खुलेआमपणे लावून ध्वनी मर्यादेचे उल्लंघन केलं. त्याचवेळी पोलिसांनी ध्वनी मर्यादेचे नमुने घेतले होते. तत्कालीन शहर पोलीस उपाधीक्षक राणे यांच्या पथकाने राजारामपुरी येथील गणेश तरुण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर खटला दाखल केला. त्याची सुनावणी झाली. पोलिसांनी सादर केलेले पुरावे, साक्षीदार, सरकारी वकील यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने गणेश तरुण मंडळाच्या चौघा पदाधिकाऱ्यांना ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण नियम 2000च्या नियम 3141च्या उल्लंघनासाठी दोषी ठरवलं. चौघांनाही एक वर्षाचा साधा कारावास, प्रत्येकी 15,000 रुपये दंड, दंड न भरल्यास प्रत्येकी एक महिना साधा कारावास अशी शिक्षा सुनावली. निकालाच्या विरोधात वरिष्ठ न्यायालयात अपील करण्यासाठी 15,000 रुपयांची रोख आणि जामीनदार सादर करण्याची मुभा दिली. गणेशोत्सवात पोलिसांचे आदेश न पाळता अनेक मंडळे ध्वनी मर्यादेचे उल्लंघन करीत असतात. गुन्हे दाखल झाले तरी राजकीय आश्रयामुळे मंडळाचे पदाधिकारी मोकाट राहत होते. दरम्यान सन 2016मध्ये उपाधीक्षक भारतकुमार राणे यांनी कोणत्याही दबावाला भीक न घालता न्यायालयात खटला दाखल केला. याची सुनावणी होऊन गेल्या काही वर्षात पहिल्यांदाच पदाधिकाऱ्यांना कारावासाची शिक्षा झाली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.